बाहेर कोण बोललो का?
नारायण नाम जपावे, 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 भवसागर पार करावे, भवसागर पार करावे. नारायण नाम जपावे, नारायण नाम जपावे, नारायण
नारायण नाम जपावे, नारायण नाम जपावे.
तुकोबा सांगतात, निर्वाणी गोविंद से मागे पुढे, निर्वाणी गोविंद से मधून जर तरून जायचं असेल तर काय उपयोगी पडतं, तर ते नारायणाचं नावच उपयोगी पडतं. नरदेह हा जो आहे हा किती दुर्मिळ आहे आपल्याला माहिती आहे. लक्ष चौऱ्याऐंशीचा फेरा फिरल्यानंतर मिळणारा नरदेह. या पृथ्वी तलावरती किती योनी आहेत त्याचा जर अभ्यास केला तर चौऱ्याऐंशी लाख कमी पडतात, एवढ्या योनी आहेत. मांजरं आहेत, कुत्री आहेत, कावळे आहेत, चिमणे आहेत, मासे आहेत, वाघ आहे, लांडगा आहे, कितीतरी योनी आहेत. या चौऱ्याऐंशी लाखपेक्षा जास्त योनी आहे. तेव्हा या सगळ्या योनीचा फेरा फिरून झाला की मग नरदेह. नरदेह सहजासहजी प्राप्त होत नाही.
आणि नरदेह का प्राप्त होतो? की हे मोक्षाचं द्वार दिलेलं आहे भगवंतानी, तुम्हाला बुद्धी दिलेली आहे, त्या बुद्धीचा वापर करून भगवंताचं नामस्मरण करून कल्याण करून घ्यायचं आहे आणि या जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटका करून घ्यायची आहे, म्हणून हा नरदेह दिलेला आहे. महानरदेह एवढा नामदेव महाराज म्हणतात, अमूल्य नरदेह झाला तुम्हा येणे साधू प्रेमा सर्वेशाचा. भगवंताच्या नामस्मरणासाठी हा देह दिलेला आहे, मौज मजा करण्यासाठी देह दिलेला नाही, चांगले कपडे घालून समाजात मिरवण्यासाठी नरदेह दिलेला नाही, समाजाच्या कल्याणासाठी नरदेह दिलेला आहे. म्हणून हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याचं जर कल्याण व्हायचं असेल तर काय केलं पाहिजे? गोपालनाथ महाराज म्हणतात, नारायण नाम जपारे. नारायणाचं नाव घ्या, नामस्मरण करा भगवंताचं, नारायणाचं नाव घ्या, भगवंताचं नामस्मरण करा. पण बुवा मला हल्ली या तरुण मुलांचं काही कळना झालंय बरं का. देवाचं नाव घ्यायला वेळ नाही म्हणता, आम्हाला वेळ नाही, वेळ नाही. पण एक मोठा माणूस मला भेटला, त्यानं मला असं गणित सांगितलं की जो अत्यंत बिझी असतो कामामध्ये त्यालाच वेळ असतो. बरं, देवाचं नाव कधी घ्यावं तसा काही त्याला ठराविक वेळ सांगितलेला नाही. सकाळी साडेनऊला आंघोळ करा, सवळं नेसा, अंगाला सगळी राख फासा आणि देवापुढं बसा, असं कुठं सांगितलंय? कधी पण घ्या. आमचे बारामतीचे मोरोपंत काय सांगतात माहितीये का? देवाचं नाव कधी घ्यावं, वेळ सांगितलंय, कधी घ्यावं देवाचं नाव, कधी घ्यावं. मोरोपंत सांगतात, मोरोपंत. आणि कीर्तनकार जर कीर्तन करायला लागला ना आणि त्याच्या कीर्तनात जर मोरोपंत नसतील तर त्याचं कीर्तन खरंच नाही. मोरोपंत पाहिजेतच. इथं आहेत आमचे मुसले बुवा, त्यांना विचारा, मुसळकर महाराज, देवाचं नाव कधी घ्यावं? अहो येता जाता उठत बसता काय करिता, सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळता, घरी दारी शय्येवरी रती सुखाचे वसरी. समस्तांची लज्जा त्यजनी भगवत चिंतन करी. माणसाला लाज वाटते, शिकलेल्या माणसाला फारच लाज वाटते बरं का. मी पूर्वी बसमधनं प्रवास करायचो बरं का बुवा. ज्यावेळेला माझ्याकडे पैसा नव्हता, नोकरी करावी लागायची, तेव्हा बसमधनं मी प्रवास करायचो. तर त्या ती बस जेव्हा देवाच्या दारातनं जायची ना, तेव्हा काही माणसं अशी इकडे इकडे बघायची, कुणी बघत नाही, खाली बघतात.
अरे काय हा नमस्कार करतात, त्यापेक्षा करू नका. अशी लाज वाटता कामा नये. देवाचं नामस्मरण करताना लाज वाटता कामा नये. अगदी समोर नरेंद्र मोदी जरी बसलेले असतील किंवा तो कोण ट्रम्प तो जरी समोर असला आणि वेळ झाली तरी परब्रह्म गोपालनाथ महाराज की जय असा जय जयकार करावा, लाजू नये. पण आजकाल माणसं लाजतात. बरोबर म्हणतात, समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. केव्हा देवाचं नाव घ्यावं? अहो येता जाता. आपण ऑफिसमधून घरी येतो किंवा रानात जातो, शेतकऱ्यांच्या बाहेर रानात जातो, आपण काम उरकतो, रानातनं माघारी येतो. येता जाता रानात जाताना देवाचं नाव घ्यावं. यातना तिकडनं येत असताना मध्ये रस्त्यात देवाचं नाव घ्यावं. परब्रह्म गोपालनाथ परब्रह्म गोपाल परब्रह्म गोपालनाथ परब्रह्म गोपाल उगाच आपण म्हणावं. येताना म्हणावं, जाताना अहो येता जाता उठत बसता. आपण बसून उठतो, खुर्चीत बसतो किंवा खाली मांडी घालून बसतो. आता मांडी घालून बसणं कठीण झालं बरं का. मी बसतो अजूनही मांडी घालून, वय वर्ष एक्क्याऐंशी, पण ते अघटित घटनापटू आहेत ना, वयाच्या एक्क्याऐंशी वर्षी इथं कीर्तनाला उभं केलं, अघटित घटनापटू नाथ महाराजांचं कौशल्य आहे. उठत बसता कार्य करिता, उठून बसतो, पुन्हा बसताना कुठलंही काम असो काम करताना सदा देता घेता. देणं फार महत्वाचं आहे बरं का, दुसऱ्याला द्यावं. त्यागात शांतिरनंतरम, भगवंतांनी सांगितलं गीतेमध्ये, त्यागात शांतिरनंतरम, अत्यंत शांती कुठं असेल तर दुसऱ्याला देण्यामध्ये आहे. तुका म्हणे सुख पराचिया सुखे अमृत हे मुखे स्त्रवतसे. अहो देता घेता वदनी वदता, आपण जेव्हा बोलत असतो एकमेकाशी त्यावेळेला त्यावेळेला देवाचं नाव घ्यावं. अहो येता जाता उठत बसता कार्य करिता सदा देता घेता वदनी वदता ग्रास गिळिता. अहो जेवता का नाही तुम्ही? जेवायला जेवताना जेवण बसताना ते जेवायला बसला चपातीचा घास मोडला की तो तोंडात घालताना नाव घ्यावं, देवाला मिळतं. ग्रास गिळिता घरी दारी, घरात असो किंवा बाहेर असा, शय्येवरी रती सुखाचे अवसरी. समस्तांची लज्जा त्यजुनी भगवत चिंतन करी. असं भगवंताचं सांगितलं नामस्मरण करा. एवढं स्वल्प करून सांगितलेलं असताना सुद्धा आपण नाव घेत नाही, त्याला काय करायचं? म्हणून गोपालनाथ महाराज म्हणतात नारायण नाम जपारे, देवाचं नाव घ्या. कशाचे घ्या? भवसागर पार करारे.
हा भवसागर आहे बरं का, सागर. एक वेळ हा पृथ्वी तलावाचा सागर परवडला, पण भवसागर परवडत नाही, त्याच्यापेक्षा विशाल आहे. हा समुद्र जो आहे आपल्या पृथ्वी तलावरती सत्तर टक्के समुद्र आहे आणि तीस टक्के जमीन आहे. किरण जेवढी काही पृथ्वी आहे त्याच्यावर तीस टक्के जमीन, सत्तर टक्के पाणी, ते सागर महासागर आपण म्हणतो. गोपालनाथ महाराज म्हणतात त्या महासागरापेक्षा हा प्रपंच सागर मोठा आहे, गहन आहे. एक वेळ बोटीत बसून तो समुद्र पार करता येईल, पण भवसागर पार करणं कठीण आहे. म्हणून भवसागर जर पार करायचा असेल तर काय करा, नारायण नाम जपा रे, भवसागर पार करा रे. वाल्ह्या कोळी वाल्मिकी झाला. कसं नामस्मरणाचं महत्व आहे बघा. वाटमारी करीत होता हा वाल्या कोळी, वाटमारी, दरोडे, उगाच रात्रीचा दबा धरून बसायचं खिंडीत, येता जाताना दिसली की माणसं पकडायची आणि त्यांचं घ्यायचं सगळं लुबाडून आणि प्रपंच चालवायचा. असा प्रपंच चालवणारे वाल्या कोळी आजही आहेत बरं का. वाल्या कोळ्याचा बाजार भरलाय. त्या काळात एक वाल्या कोळी होता, आता हजारो वाल्या कोळी. वाल्या कोळी वाल्मिकी झाला. कसा झाला वाल्मिकी? नारद मुनी आले आणि नारद मुनी त्याला विचारलं, का रे वाल्या, तू हे सगळं करतोय, दरोडेखोरी, वाटमारी, मारामाऱ्या, खून लुबाडून करतोय, सगळं कशासाठी करतो? बायका पोरासाठी. जा म्हणजे बायका पोराला विचारून ये, यातलं लागणारे जे पाप आहे त्या पापात तुझ्या वाटेकडे होत आहेत का विचार. याप्रमाणे वाल्या कोळी माघारी आलेला आहे. बायका पोरांना विचारतोय, मी तुम्हाला सोनं नाणं आणून देतो, तुम्हाला मिळतं, सगळी सुखं आणून देतो ती तुम्हाला मिळतात. मग हे करताना मी जे पाप माझ्या माथी लागले त्या पापात तुम्ही वाटेकरी होणार का? त्याबरोबर बायका पोरांनी सांगितलं, ते तुमचं तुम्हाला माहिती आहे, आम्ही काही त्यात वाटेकरी होणार नाही, आम्हाला सांभाळायचं, आमची जबाबदारी सगळी तुमच्यावर आहे. तुम्ही चोऱ्या दरोडे घालता का सरळ मार्गाने धंदा करून परत आणता पैसा, त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही, तुमच्या पापात आम्ही वाटेकरी होणार नाही. हे कळाल्यानंतर वाल्या कोळ्याला पश्चाताप झाला. परत येऊन नारद मुनींचे पाय धरलेले आहेत. नारद म्हणाले, वाल्या आम्ही सांगत होतो ना तुला, कशाला ह्या नादाला लागला? आता तुझा उद्धार करायचा असेल तर तुला एक मंत्र देतो. काय मंत्र आहे? राम राम म्हणजे नाम जपायचं, राम नामाचा जप करायचा. आणि याप्रमाणे राम नामाचा जप त्याला दिला. तो जप करता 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 इतका कालावधी लोटला की त्याच्यावर वारूळ साचलं. वारूळ.
राम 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 करता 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 एवढं नामस्मरण झालं की वारूळ साचलं. आणि परत ज्या वेळेला नारद मुनी आले तर म्हणजे केवढा निष्ठावान आहे हा. त्यानंतर तो वाल्मिकी ऋषी झाला. गोपालनाथ महाराज म्हणतात माझ्या कुळी वाल्मिकी झाला. हे कशामुळे झाला? नामस्मरणामुळे झाला. गणिका गेली वैकुंठाला. नामस्मरणाचं महत्व गोपालनाथ महाराज सांगतायत. किती महत्व आहे नामस्मरणाचं. गणिका गेली वैकुंठाला. आपल्याला कान्होपात्रा माहिती आहे. गणिका ही कान्होपात्रा सोलापूर जवळच्या मंगळवेढ्याची. मंगळवेढा हे संतांचं गाव बरं का. दामाजी पंत तिथले, चोखा मेळा तिथला, सगळे सतरा अठरा संत एका गावात होऊन गेले. अशी ही कान्होपात्रा श्यामा नायकिणीची मुलगी, एका नायकिणीची वेश्याची मुलगी, पण तरी सुद्धा तिची भक्ती विठ्ठलाच्या चरणावरती जडलेली. त्यामुळे तिनं आपला देह पवित्र ठेवलेला आहे. दररोज विठ्ठलाचं नामस्मरण करते. कान्होपात्र्याचा अभंग आहे बरं का, छान आहे. पतित तू पावन गाभाऱ्यामध्ये आली, विठ्ठलाचं नामस्मरण करू लागली आणि विठ्ठलाचं दर्शन झाल्यावर तिला आनंद झाला. भगवंता, किती दिवस मी तुझी वाट बघत होते तुझ्या दर्शनाची, आज अखेर तू भेटलास. म्हणून कान्होपात्र्यांनी अभंग केला. अगा वैकुंठीच्या राया, अगा विठ्ठल सखाया. आणि तो अभंग म्हणता म्हणता आपलं मस्तक पांडुरंगाच्या चरणावरती ठेवलं आणि तिथंच तिची प्राणज्योत पांडुरंगामध्ये विलीन झाली. तिचं कल्याण झालं. म्हणून गोपालनाथ महाराज म्हणताय, गणिका गेली वैकुंठाला, संकटी रक्षी प्रल्हादाला. प्रल्हादाचं रक्षण कसं केलेलं आहे? इथं त्याचा बापच त्याचा वैरी झालेला हिरण्यकशिपू, आणि त्यानं सांगितलं की तू देवाचं नाव घेतो ना, तुझा कडेलोट करतो, तुला उकळत्या तेलात फेकून देतो. तेल उकळतं केलं आणि त्याच्यामध्ये प्रल्हादाला फेकून दिला. अहो पण तिथं भगवंताचा आहे ना त्याच्या पाठीमाग, त्याचं काय वाकडं होणार आहे. त्या ठिकाणी भगवंत प्रकट झालेले आहेत. बापाने जरी उकळत्या तेलात फेकलं तरी भगवंताने हातात झेललं, हृदयाशी धरलं त्याला. संकटी रक्षी प्रल्हादाला. गोपालनाथ महाराज म्हणतात, ऐसे नाम जपारे, नामस्मरणे तो त्रिपुरारी. केवढं नामस्मरणाचं महत्व आहे बघा, नामस्मरणाचं महत्व आहे. नामस्मरणाची माहिती तुकोबाने पण छान सांगितली बरं का, अतिशय उत्तम सांगितलेली आहे.
नाही, लाईट नाही आहे. नाम संकीर्तन साधन कैसो, नाम संकीर्तन साधन कैसो,
नाम संकीर्तन साधन कैसो, नाम संकीर्तन साधन कैसो,
नाम संकीर्तन साधन कैसो, नाम संकीर्तन साधन कैसो.
नाम संकीर्तन साधन कैसो, नाम संकीर्तन साधन कैसो.
जडतील पापे जन्मांतरीची, जडतील पापे जन्मांतरीची, न लगे सायास जावे मनात, न लगे सायास जावे मनात, न लगे सायास जावे मनात. वा
जावे मनात,
सुखे देतो घरा नारायण, सुखे देतो घरा नारायण. राग असा असे एकाने सांगितलं नाही. ठाई सवय सोनी करा एक चित्त, आपलं बसल्या ठिकाणी बसून परब्रह्म गोपालनाथ नारायण जप करावा. वा, थाप बरोबर थाप होते. इथं तुकोबांनी म्हटलेला शब्द महत्वाचा आहे बरं का. शहाणा तो धनी येतो घरा. देवाला शहाणा म्हटलंय, देव कसा आहे? शहाणा आहे. माणूस वेडा आहे, देव वेडा नाही. इथं आपण एक मंत्र म्हणतो, तो मंत्र तुकोबांनी लिहिला आहे, किती जणांना माहिती आहे? रामकृष्ण हरी. सहज म्हणा तुम्ही वारकरी संप्रदाय कोणाला? साखवळकर साहेब, रामकृष्ण हरी. हे रामकृष्ण हरी तुकोबांनी दिलेलं आहे, किती जणांना माहिती आहे? रामकृष्ण हरी केशवा माधवा, हे तुकोबांनी सांगितलंय, तेव्हापासून चालत आले. राम.
कृष्ण हरे. आणखी एका संतांनी सांगितलेला एक प्रकार चालत आलाय, तो सुद्धा आपल्याला ऐकून ऐकून घ्या. त्या संतांचं नाव आहे समर्थ रामदास. आपण असा हात जोडला, राम राम, हा समर्थांनी दिलेला आहे बरं का राम राम. त्यांना भेटायला छत्रपती गेले होते, परळीला होते समर्थ, छत्रपती त्यांना भेटायला गेले आणि खाली वाकून नमस्कार केला. त्याबरोबर त्यांनी उठवलं, म्हणजे शिवला नमस्कार असा नाही करायचा, नमस्कार कसा करायचा, असे हात जोडायचं म्हणायचं राम राम. तेव्हापासून राम राम चाललं, म्हणजे देवाचं नाव पण होतं आणि नमस्कार केल्याचा अर्थ आहे. असं हे शहाणा तो धनी येतो घरा. तुकोबा म्हणतात देव हा शहाणा आहे, येतो घरा, आपण म्हणून तुमच्या घरी चालत येतो, कुठे जावं लागत नाही. म्हणून गोपालनाथ महाराज सांगतात, ज्या वेळेला अडचणी असतात त्यावेळेला भगवंताचं नामस्मरण करू नये, बारा महिने भगवंताचं नामस्मरण करावं. म्हणून मूळ अभंगामध्ये गोपालनाथ महाराज म्हणतात, नारायण नाम जपारे, नारायण नाम जपारे,
अरे बुका
जपारे, भवसागर पार
अरे बुका.
नारायण टाळ्या वाजवा जोरात, काही बिघडत नाही.
पुढच्या वर्षी शतकपूर्ती,
डॉक्टरनी मला असं सांगितलं बरं का अंकुश महाराज, की जितक्या जोराने टाळ्या वाजवल्या तितका तुमचा ब्लड प्रेशर कमी होतो. टाळ्या वाजवल्या म्हणजे ब्लड प्रेशर कमी होतो. जोराने टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या.
नानांची शतकपूर्ती आपण पुढल्या वर्षी इथं साजरी करू.
आम्ही.
अबीर गुलाल, अबीर गुलाल, उधळीत रंग, नाथा घरी नाच माझा सखा. आम्ही रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही पायरीशी हो पायरीशी हो होऊनी नाथा घरी. वाळवंटीला आम्ही वाळवंटीला चंद्रभागेच्या पाण्याने, चंद्रभागेच्या पाण्याने. विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम, विठ्ठलाचे नाम गाऊनी.